मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व येत्या 28 जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर हे पाचवं पर्व खूपच खास असणार आहे, कारण महेश मांजरेकरांऐवजी रितेश देशमुख या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना दिसेल. या पाचव्या पर्वामुळे आणखी एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळतंय. तर मंडळी, 27 एप्रिलला सुरू झालेला निलेश साबळेचा हसताय ना हसायलाच पाहिजे हा कार्यक्रम बिग बॉसमुळे प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मंडळी, निलेश साबळे, भाऊ कदम आणि ओंकार भोजने यांची प्रमुख भूमिका असलेला हसताय ना हसायलाच पाहिजे हा comedy show Bigg Boss Marathi season 5मुळे प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अगदी 3च महिन्यात हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व हे येत्या 28 जुलैपासून रोज रात्री 9 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येत असल्याकारणाने शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता प्रसारित होणारा हसताय ना हसायलाच पाहिजे हा कार्यक्रम आता बंद होणार आहे. तर निलेश साबळे आणि भाऊ कदम यांनी चला हवा येऊ द्या हा शो सोडल्यानंतर हसताय ना हसायलाच पाहिजे या नव्या कोऱ्या शोची निर्मिती केली होती, परंतु बिग बॉसमुळे हा कार्यक्रम आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर अवघ्या 3च महिन्यात या कार्यक्रमाने प्रेक्षकांची खूपच पसंती मिळवली होती, पण बिग बॉस मराठीमुळे हा कार्यक्रम ऑफ एअर होत आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.